Smart Ahmednagar news.
पूर्ववैमनस्यातून अपहृत तरुणाचा खून, आणखी पाच आरोपी ताब्यात. नगर. अपहृत तरुणाचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावणारे आणखी पाच आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्यांनी केकताई परिसर विळदघाट येथून नेऊन मृतदेह लाकूड व डिझेलच्या साहाय्याने पेटवून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला असल्याचे तपासात समोर आले. याबाबत आरोपींना तोफखाना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. युवकाचा मृतदेह केकताई परिसरात आढळला. अहमदनगर शहरामधील सावेडी उपनगरातील तपोवन रस्ता परिसरातून 22 फेब्रुवारीला वैभव शिवाजी नायकवडे, वय 19, राहणार ढवणवस्ती, तपोवन रस्ता, अहमदनगर या युवकाचे अपहरण झाले होते. या संदर्भात शुक्रवारी तारीख 28 नायकवडे कुटुंबाने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मात्र या युवकाचा मृतदेह केकताई परिसरात रविवार तारीख 2 पोलिसांना आढळून आला. या प्रकरणात तोफखाना पोलिसांनी अनिकेत विजय सोमवंशी, वय 23, सुमित बाळासाहेब थोरात, वय 24, महेश मारुतीराव पाटील, वय 26 व नितीन अशोक ननवरे, वय 25, सर्व राहणार नवनागापूर, तालुका अहमदनगर यांच्या ताब्यात घेतले आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.